पांडुरंगाची इच्छा असेल तर Ajit Pawar मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य राष्ट्रवादीच्या खासदार sunetra pawar यांनी केलं. देहूमध्ये तुकोबारायांच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं आणि यावेळी खासदार sunetra pawar यांनी तुकोबारायांचं दर्शन घेतलं. यानंतर sunetra pawar सुद्धा वारकऱ्यांसोबत भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं.
क्षेत्रातली मंडळी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात.
महिलांसह फुगडी खेळण्याचा आनंद त्यांनी घेतला. चांगला पाऊस पडावा, शेतकरी सुखी व्हावा अशी प्रार्थना केल्याचं sunetra pawar यांनी म्हटलं.
वारकरी असणारी मंडळी जशी सहभागी होतात तशी त्यामध्ये प्रपंचाच्या रगाड्यामध्ये मनमोकळा श्वास ज्या माय माऊल्यांना घेता येत नाही अशा माय माऊल्या सुद्धा या माध्यमामध्ये
तर संत तुकोबारायांच्या पालखीचं आज प्रस्थान झालं. देहूमध्ये राज्यभरातले वारकरी यावेळी आले होते.
खूप त्याची सगळा सोहळा संपन्न करत असतात.
दरम्यान यावेळी sunetra pawar यांनी एक वक्तव्य केलं. पांडुरंगाची इच्छा असेल तर Ajit Pawar मुख्यमंत्री होतील असं sunetra pawar यांनी म्हटलं.
तुळशीवाल्या महिला, हंड्यावाल्या महिला या सर्व महिलाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवा बजावताना आपल्याला दिसतात.
देहूमध्ये तुकोबारायांच्या पालखीचं आज पंढरपूरकडे प्रस्थान झालं आणि यावेळी खासदार sunetra pawar यांनी तुकोबारायांचं दर्शन घेतलं.
आपण पाहू शकतो की
यानंतर sunetra pawar यांनी वारकऱ्यांसोबत त्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं.
काही लोकप्रतिनिधी महिला या या ठिकाणी हा सगळाची सगळा सोहळा त्यांच्या सहकार्यानं
सोबतच पांडुरंगाची इच्छा असेल तर Ajit Pawar मुख्यमंत्री होतील असं sunetra pawar यांनी म्हटलं.
याची गोष्ट आहे. अखंड महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या क्षेत्रात.
ताई,
आता अ, ते बोलले असतील.
तुमची इच्छा आहे का की तुम्ही देखील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री व्हावे?
नेहमी आपण सगळ्यात चांगल्या इच्छा करतच असतो. शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो. तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे. जे सगळे वारकरी आहेत ते सगळ्या महाराष्ट्रातले तळागाळातले शेतकरी, कामगार, सगळीच माझी वडीलधारी मंडळी आहेत. माझी सगळी जनता मायबाप आहे आणि त्यांच्या सुखासाठी मी नेहमीच पांडुरंगाकडे साकडं घालते. शे माझ्या शेतकऱ्यांसाठी सगळीकडे जे पाऊस असेल तर तो चांगला पडू दे, त्यांना सगळ्यांना सुखसमाधानाने राहता येईल अशा सगळ्या गोष्टी घडू दे अशी मी पांडुरंगाच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आज सुद्धा तीच केलेली आहे.
Zee चोवीस तास.